चाहूर चाहूर चांगभलं.
भाऊ चला घरला चला.
चाहूर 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 चांगभलं.
भाऊ चला घरला चला.
चाहूर चाहूर चांगभले.
मामा, त्यांना हात लावा थोडा.
चाहूर चाहूर चांगभले.
चाहूर चाहुर चांगभलं या लोकगीत लोकपरंपरेमध्ये बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये बैलपोळा साजरा झाला आहे. त्यामध्येच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील आपल्या नाथ्रा गावी आपल्या बैलजोड्यांसोबत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. दरवर्षी या बैलजोडीला जो शेतकऱ्यांचा साथीदार आहे, तो कष्टांचा भागीदार आहे, या बैलजोडीचं हे कृतज्ञता आणि त्याचे आभार मानण्याचा दिवस. त्याचबरोबर आपल्या गोठ्यातील प्रत्येक जनावर, गाई, गुरे, वासरू, त्याचबरोबर शेळ्या देखील असतील, त्यांना देखील सन्मानाने या सणादिवशी मान सन्मान दिला जातो. यामध्येच आता शेतकऱ्यांनी देखील यावेळेस कंबर कसली आहे. अनेक वर्षांचा दुष्काळ, यामध्ये नापिकी, या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवत आणि त्याचबरोबर गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून बीड जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा धुमाकूळ चालू आहे. या सगळ्या गोष्टींना बाजूला सारत आजचा आपल्या जोडीदाराला, साक्षीदाराला हा सन्मानाचा हा सण आज शेतकऱ्यांनी साजरा केला आहे. त्याचबरोबर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील आपल्या नाथ्रा गावी आपल्या सहकुटुंब या ठिकाणी हा सण साजरा केल्याने जवळपास शेतकऱ्यांमध्ये मूठभर मास अधिकच वाढला आहे. कारण आता हा जो अठ्ठेचाळीस तासांचा पाऊस आहे तो देखील किती नुकसान करून जरी गेला तरी आता आपला भाऊ आहे असं मानत शेतकऱ्यांनी देखील कंबर कसली आहे. पण आजच्या साथीदार साक्षीदाराला आणि आपल्या मेहनतीमध्ये खांद्याला खांदा लावून मेहनत करणारा हा सण या बैलपोळानिमित्त शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने साजरा केलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. यामध्ये बीड जिल्ह्यात एवढ्या उत्साहात यावेळेस हा बैलपोळा सण साजरा केला जातोय की अठ्ठेचाळीस तासांचा हा पाऊस देखील या सणापुढं फिक्का पडल्याचा पाहायला मिळतोय. Rohit Dikshit, Maharashtra News Time, Beed.